जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामधून परमार्थ करत असताना जे अडथळे उभे राहिले, आणि अडथळे कोणाला येतात? चांगल्या कार्यासाठीच काय येतात? अडथळे येतात. तुकोबारायांचं जीवन म्हणजे समाजाच्या सेवेसाठी. कधी कधी लोकांना सांगावं लागते, लोकांच्या माना कापून पोट भरतो. लक्षपूर्वक ऐक जा, लोकांच्या माना कापून पोट भरतो. या मातीतला हा पहिला वर्ग ज्याला आपण सामान्य माणूस म्हणतो. आपलं पोट भरल्याशिवाय अजिबात दुसऱ्याच्या ताटात वाळत नाही. वर्ग दुसरा, याला आपण माणूस म्हणतो. आपलं काही झालं तरी चालेल दादा, आपलं काही झालं तरी चालेल, पण जगाचं कल्याण ज्यांच्याकडून होते हा वर्ग तिसरा संत आहे. काय आहे? कारण संत म्हणजे साधी भूमी. मी तर म्हणतो भाग्यवान आहे कर्मवीर गाडगे बाबांची पुण्यस्मरणा या गावात. काय आहे? वऱ्हाडातल्या सेन गावला, वऱ्हाडातल्या सेन गावला, जन्म डेभुजीचा झाला. देवकी नंदन गोपाला हो, गाडगे बाबा गोपाला.
देवकी नंदन गोपाला हो,
थोडेसे हात वर करत जा, नाही तर तुम लढो असं नाही झालं पाहिजे. कारण त्यांच्या नावावर इथं बसलो आपण. कोणाच्या गंमत आहे का बाबा? तुम्ही गेल्यावर बी तुमच्या दंपा किती आहे या काळात. पोरग बापाची तेरवी करत. थोडं लक्षपूर्वक ऐक जा. मला सांगा, तुमच्या गावामध्ये गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, गुलाब बाबा, गजानन बाबा, सखाराम बाबा, सोनाजी बाबा किंवा ज्ञानोबा तुकोबा, एवढे संतांची मी जी यादी वाचली, यातल्या एका ना एका संताचा फोटो तुमच्या घरात आहे ना? एवढ्या संत आहेत, एक फोटो तुमच्या घरात आहे ना? लक्षपूर्वक ऐक जा. मला सांगा, तुमच्या आबाच्या आबाचा फोटो तुमच्या घरात आहे का?
कोणाचा विचारला मी? तुमच्या आबाच्या आबाचा. मला सांगा, आपल्या आबाच्या आबाचा फोटो आपल्या घरात नाही. आपण गजानन बाबा, ज्ञानोबा, तुकोबा, गाडगे बाबा यायच्या वंशात रक्तात जन्माला आलो की आपल्या आबाच्या आबाच्या? कोणाच्या रक्तात आलो? आपल्याला प्रॉपर्टी, धन दौलत, ऐश्वर हे ज्ञानोबा, तुकोबा, गाडगे बाबानं दिलं की आपल्या आबाच्या आबानं? मग तुम्ही विचार करा, आपल्या आबाच्या आबानं एवढं दिल्यानंतर त्यांचा फोटो बी आपल्या घरात, ऐकून राहिले लक्षपूर्वक, एवढं करून बी आपल्या आबाचा आबा फोटोच्या लायक राहिला का नाही राहिला दादा? का नाही आमच्या घरात आमच्या आबाच्या आबाचा फोटो? याला एकच कारण आहे, आमचा आबा जे जीवन जगला ना, आमचा आबा जे जीवन जगला ना, याला पर्सनल लाईफ म्हणतात. स्वतःची पोरगी, स्वतःच पोरग, आपली गाडी, आपली घोडी, दान नाही, धर्म नाही, कर्म नाही. तो स्वतःच्या परिवारासाठी जगला. लक्ष ठेव जा.
असं काय बोल?
आपल्या आबाच्या आबाचा फोटो आपल्या घरात का नाही? याला कारण एवढंच आहे, आपल्या आबाचा आबा स्वतःच्या परिवारासाठी जगला म्हणून फोटोच्या लायक राहिला नाही. गाडगे बाबा जगासाठी जगला.
हे जगाच्या कल्याणा,